आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
अकोट यात्रा चौक येथे महाकॅम्पद्वारे डी बी टी संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना लाभार्थी डाटा एंट्री काम करताना उपस्थित लाभार्थी आणि अकोट मंडळ, अकोट भाग एक, अकोट भाग दोन, केमलापूर मोहाला महसूल सेवक मोक्यावर काम करताना अकोट मंडळ अधिकारी गणेश भारती आणि नायब तहसीलदार थेटेसाहेब, लिपिक विठ्ठल ते विरुळकर, तसेच यात्रा चौक अजय सावरकर महाई सेवा केंद्र या ठिकाणी सर्व संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना लाभार्थी यांनी डी बी टी प्रणाली ऑनलाईन करणे अनिवार्य आहे. डी बी टी न केल्यास सदरचे अनुदान बंद होईल आणि याला स्वतः लाभार्थी जबाबदार राहणार आहेत, याची नोंद घ्यावी आणि याकरिता बहुसंख्य लाभार्थी यांनी कॅम्पला उपस्थित राहावे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
सर्व ला संजय गांधी व श्रावणबाळ लाभार्थी यांनी डी बी टी प्रणालीमध्ये आपले तात्काळ डी बी टी करून घेण्यात यावी, जेणेकरून जे याच्या पुढील जे अनुदान आहे हे डी बी टी या प्रणालीनंतर डी बी टी अद्यावत अद्ययावत झाल्यानंतरच आपले पगार सदर वेतन आपल्या खात्यात जमा होईल. त्या अनुषंगाने सर्व लोकांना आवाहन करण्यात येते की जास्तीत जास्त बहुसंख्येने तात्काळ जुनी तहसील कार्यालय, मंडलाधिकारी कार्यालय या ठिकाणी कॅम्प आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगाने अकोट शहरातील सर्व लाभार्थी यांनी याचा लाभ घ्यावा आणि आपले जो संजय गांधी व श्रावणबाळ लाभार्थी यांनी त्यासंबंधीचे आधार कार्ड, बँक पासबुक व मोबाईल नंबर घेऊन या ठिकाणी उपस्थित राहावे.
किती तारखेला?
सध्या सुरू आहे कॅम्प.
सुरू आहे. किती तारखेपर्यंत आहे?
हां हां सध्या कॅम्प सुरू आहे. याची अंतिम मुदत येत्या तीन ते तीन ते चार दिवसात संपूर्ण संपुष्टात येईल.
बर,
त्यामुळे तात्काळ जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी यांनी आपलं डी बी टी प्रणालीखाली आपले आधार कार्ड त्या ठिकाणी देऊन आपला जो आधार कार्ड दिल्यानंतर जो आपला ओ टी पी आहे त्या ओ टी पी सांगितल्यानंतर आपली डी बी टी प्रणाली या ठिकाणी प्रक्रिया पूर्ण समजल्या जाईल.
ठीक आहे, धन्यवाद.
सर्व ला संजय गांधी व श्रावणबाळ लाभार्थी यांनी डी बी टी प्रणालीमध्ये आपले तात्काळ डी बी टी करून घेण्यात यावी, जेणेकरून जे याच्या पुढील जे अनुदान आहे हे डी बी टी या प्रणालीनंतर डी बी टी अद्यावत अद्ययावत झाल्यानंतरच आपले पगार सदर वेतन आपल्या खात्यात जमा होईल. त्या अनुषंगाने सर्व लोकांना आवाहन करण्यात येते की जास्तीत जास्त बहुसंख्येने तात्काळ जुनी तहसील कार्यालय, मंडलाधिकारी कार्यालय या ठिकाणी कॅम्प आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगाने अकोट शहरातील सर्व लाभार्थी यांनी याचा लाभ घ्यावा आणि आपले जो संजय गांधी व श्रावणबाळ लाभार्थी यांनी त्यासंबंधीचे आधार कार्ड, बँक पासबुक व मोबाईल नंबर घेऊन या ठिकाणी उपस्थित राहावे.
किती तारखेला?
सध्या सुरू आहे कॅम्प.
सुरू आहे. किती तारखेपर्यंत आहे?
हां हां सध्या कॅम्प सुरू आहे. याची अंतिम मुदत येत्या तीन ते तीन ते चार दिवसात संपूर्ण संपुष्टात येईल.
बर,
त्यामुळे तात्काळ जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी यांनी आपलं डी बी टी प्रणालीखाली आपले आधार कार्ड त्या ठिकाणी देऊन आपला जो आधार कार्ड दिल्यानंतर जो आपला ओ टी पी आहे त्या ओ टी पी सांगितल्यानंतर आपली डी बी टी प्रणाली या ठिकाणी प्रक्रिया पूर्ण समजल्या जाईल.
ठीक आहे, धन्यवाद.